दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. आमचे मेव्हणे रोज सोळांकूर टोलनाका व आमच्यावर बोलतात, परंतु सोळांकूर हा टोलनाका नव्हता तर के. पी. पाटील यांच्या तक्रारीचे निर्मूलन केंद्र होते. त्यामुळे तुमच्या दारात एकही कार्यकर्ता तक्रार घेऊन आला नाही. रोज समजुती काढतच बसावे लागत होते. त्यामुळे आमच्या प्रेमापोटी ते नेहमी नामजप करत आहेत, असे प्रतिपादन राधानगरी तालुक्याचे ज्येष्ठ नेते ए वाय पाटील यांनी केले. ते राधानगरी तालुक्यातील अर्जुनवाडा येथे आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या कसबा वाळवे जिल्हा परिषद मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांच्या जनसंपर्क मेळाव्याप्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अर्जुनवाडा गावचे माजी सरपंच विलास शामराव पाटील होते. ते पुढे म्हणाले की राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघात विकास कामाचा डांगोरा पेटवत आहेत, मात्र दर्जाहीन रस्त्याची कामे, निकृष्ट बांधकामे यासह अनेक ज्वलंत प्रश्न प्रलंबित आहेत. दूधगंगा कालव्याचे अस्तरीकरण उखडले तर धरणाच्या गळतीसाठी तीन चार टेंडर झाली, मात्र विद्यमान आमदारांना पसंतीचा कॉन्ट्रॅक्टर मिळाला नसल्याने काम रेंगाळले आहे. यासाठीच लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना हद्दपार करण्यासाठी मी विधानसभेच्या मैदानात येत आहे, अशी घोषणा करत मतदारसंघातील तिन्ही तालुक्यातील प्रलंबित प्रश्न मार्गी लावण्यासाठी महाविकास आघाडीतील नेते मंडळींनी मला उमेदवारी देणार असल्याचा शब्द दिल्याने विधानसभेची उमेदवारी मलाच मिळणार असा विश्वास व्यक्त करत महाविकास आघाडीचे नेते ए वाय पाटील यांनी विधानसभेच्या निवडणुकीचे रणशिंग फुंकले. गेली चाळीस वर्ष लोकांच्या समस्या, विकास कामे, रोजगार यासाठी सदैव तत्पर राहिलो. कार्यकर्त्यांना सत्तेचे विकेंद्रीकरण केले. कार्यकर्त्यांची फॅक्टरी निर्माण करून त्यांना नेहमीच उभारी दिली. आपण आमदार झाल्यानंतर राधानगरी विधानसभेतील गावागावात विकास कामांचे शाश्वत रोल मॉडेल तयार करणार. तरुणांना रोजगार, महिला सक्षमीकरण, औद्योगिकीकरण, शेतकऱ्यांना पीक हमीभाव अशा योजना सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचवून सर्वांचा कायापालट करणार, अशी ग्वाही यावेळी दिली. यावेळी बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील, माजी संचालक नेताजीराव पाटील, तळाशी गावचे सरपंच बबनराव जाधव, बंडा पाटील, प्रकाश पवार, बाळासाहेब कांबळे आदींची भाषणे झालीत. या मेळाव्यास बिद्री साखर कारखान्याचे संचालक युवराज वारके, बाजार समितीचे संचालक शिवाजीराव पाटील तारळे, नंदुभाऊ पाटील राशिवडेकर, चंद्रे गावचे माजी उपसरपंच विलास भाऊसो पाटील, महादेव कोथळीकर, मानसिंग पाटील, संदीप पाटील, तानाजी काटकर, चंद्रकांत पाटील, धनाजी संगपाळ, अण्णासाहेब आबदार, दीपक आबदार, वाय डी पाटील, भगवान पातले, विकास पाटील, के डी चौगले, गौतम कांबळे, अर्जुन पाटील, सातापा पाटील, सुरेश देवर्डेकर, अजय खोत, आनंदा भोई, चंदर खोत, सातापा खोत, संजय पाटील, गीता पाटील, जयसिंग पाटील, रामा पाटील, निवृत्ती कुराडे, वसंत कुराडे, युवराज भोसले, पांडुरंग शाहीर, एम के बारड, Sachin Barad, Balaso Barad, Yuvraj Patil, U D Patil, Vijay Taundkar, M D Patil आदीसह महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रारंभी प्रास्ताविक नामदेव चौगले यांनी केले. स्वागत बाजार समितीचे माजी संचालक नेताजीराव पाटील यांनी केले. सूत्रसंचालन रामराव इंगळे सरकार यांनी केले. आभार संभाजी देसाई यांनी मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
असतील, जनता दलाचे नेते असतील, काँग्रेसचे नेते असतील आणि माझ्यावर काम करणारे सर्व त्या काळातले नेते असतील, या सर्व नेते एकत्र येऊन मला जिल्हा बँकेमध्ये काम करण्याची संधी दिली आणि त्या दिवसापासून मी आज अखेर या तालुक्यातल्या तमाम शेतकरी सभासदांची, तरुणांची जिल्हा बँकेच्या माध्यमातून जेवढी प्रगती करता येतो करण्याचा प्रयत्न मी करत आलो आणि करत असताना या तालुक्यामध्ये विकासाचे अनेक प्रश्न सुद्धा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला. अनेक लोकांना हाताला काम ही भूमिका सातत्यानं मी माझ्या जीवनामध्ये गेली तीस पस्तीस वर्ष घेतली आणि म्हणून मला स्वतः खूप मोठा आनंद झाला. मला वाटतं ही वाळवे मतदारसंघातली ही आजची जनसंपर्क मेळावा आहे आणि या मेळाव्याकडे बघत असताना माझ्या डोळ्यातनं मला पाणी आलं की एवढा जनसंपर्क असणारा नेता या जिल्ह्यामध्ये दुसरा कोणी नाही, तो एम वाय पाटील असू शकतो. ही भूमिका या मेळाव्याच्या निमित्तानं मला या ठिकाणी प्रकट करावी लागेल. अतिशय या तालुक्यामध्ये खूप मोठं प्रेम या तालुक्याची जनता माझ्या त्या कार्यकर्त्यावर करते. आणि ज्या गोष्टीची तुम्ही वाट बघायला लागलाय गेली दहा वर्ष तुमच्या अपेक्षा या तालुक्याचा आमदार एम वाय पाटलाच्या रूपाने व्हावं तरी निश्चितपणाने या तालुक्याचे अनेक प्रश्न प्रलंबित प्रश्नाची मार्गी लागतील या तुमच्या सर्वांच्या अपेक्षा. मी निश्चितपणानं उद्याच्या काळामध्ये तुम्ही मला आमदार केलं तर निश्चितपणाने या तालुक्यातले अनेक अपुरे अपुरे प्रश्न मी मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. या ठाम माझा विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो. बरेच लोक सांगतायत की हे केलं मी हे करणार आहे, मी ते केलं मी ते करणार आहे. आता माझी महायुतीच्या सरकारला एक विनंती आहे डीबी सर, आता या महायुतीच्या सरकारनं एक नवी योजना आणावी या तालुक्यासाठी. काय आणावी? लाडकी बरोबर लाडका कॉन्ट्रॅक्टर योजना.
या तालुक्यासाठी या सरकारला आगामी त्यांचं कॉन्ट्रॅक्ट लागलं हे कल्याण सांगतायत आम्ही विकास केला, एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला. मला एस के पाटील म्हणतात की तुम्ही बोलतच नाही. एस के पाटील सारखं सारखं तेच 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 बोलायचं नाही. वेळ आल्यावर त्याचं उत्तर द्यायचं, वेळ आल्यावर त्याचं उत्तर द्यायचं. बादशाला जायचं आणि वैताचं गाणं म्हणायचं नाही, बादशाचं गाणं म्हणायचं. मी आता विधानसभेला निघालो, मला विधानसभा लढायची आहे, मला तुम्ही उमेदवारी करायला लावणार आहे आणि मला मग विधानसभेतच बोलावं लागेल म्हणून मी बोलायला लागलो. एक जण लिहून घ्या व्यवस्थितपणानं. श्रीकांतांनी दोघं काय म्हणता काय बोलत तो कधी काय बोलतच नाही, गप्पच आहे. मी संयमी आहे, शांत आहे, शांततेने निघालं हे वादळ म्हणजे वादळ तुम्हाला या ठिकाणी वायू मतदारसंघाचं बघायचं किती लोक माझ्यावर प्रेम करतायत. मी मनापासून तुम्हाला सर्वांना या ठिकाणी नतमस्तक होतो. तुम्ही दाखवलेलं प्रेम मी कधी माझ्या जीवनामध्ये मी आशेतून विसरणार नाही. याबद्दल शपथ मी या ठिकाणी घेतो. खूप मोठं प्रेम या तालुक्यातील म्हणजे माझ्याकडे कार्यकर्ते लोक सांगतायत आम्ही तालुक्यामध्ये असं केलं, आम्ही एवढा निधी आणला, तेवढा निधी आणला, काय सांगावं निधीचं? तर फार मोठं मी बोलत नाही. या ठिकाणी दुर्गा कालव्याचं अस्तरीकरण केलं. लगेच चार महिन्यामध्ये मला वाटतं मार्गावर अस्तरीकरण विसरलं असतं. आमच्या सुलभीजवळ त्या ठिकाणी अस्तरीकरण विसरलं. रस्त्याची दुरावस्था, रस्ते केले दोन चार महिने रस्त्याची दुरावस्था काय, हा हा विकास. आता खोक्यावर बोलावं सगळा Maharashtra जातोय खोकं तुम्ही, तेव्हा कशाला मी खोक्यावर वेगळं होती, सगळ्या Maharashtra ला माहिती आहे खोकं म्हणजे काय. असा हा तुम्ही सगळा विकास केला. पीयूसी बोर्डिंगचा आपला लोणावळा तुम्हाला माहिती नाही, बोलवाल्यांना बाबापूरवाल्यांना त्याचा अजून अस्तरीकरणचं केंद्र निघायचं आहे, थांबले अजून ते काम. वाशीपुरा ताजीपुरा दवाखाना बांधला, इमारत छान बांधलेले, त्या डॉक्टर नाही आणि स्टाफच नाही. हा आमच्या तालुक्याचा विकास. बांधून दोन वर्ष झाली दवाखान्याच्या इमारती, तो त्या दवाखान्या इमारतीमध्ये डॉक्टर नाही, नर्स नाही, कंपाऊंडर नाही. हा म्हणजे आमच्या तालुक्याचा विकास आहे. ते लागती कॉन्ट्रॅक्टर योजना ती आमच्या तालुक्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न केला. सुरेंद्र धरणाची गती आम्ही अनेक वर्ष करतो. धरणाला गतीला आणि गती धरण जर फुटलं तर आमच्या तालुक्यातला एक माणूस या ठिकाणी राहणार नाही. धरणाची गती करतात. आता वर्षभर ते केंद्र करतं, एकदा करतं, दोनदा करतं, आता तीनदा करतं केंद्र, अजून केंद्र पास झालं नाही. काय चाललंय या सरकारचं? म्हणजे कॉन्ट्रॅक्टर याला कदाचित पसंतीचा नसेल म्हणून ते टेंडर रेंगाळलेलं असेल असं माझ्या ऐकायला कदाचित वाटतंय. अशा पद्धतीचा विकास या तालुक्यामध्ये गेली पाच दहा वर्ष चालू ठेवला. आणि काय सांगावं या असताना आमदारांचं, त्याच्यामुळे जास्त काय लागले आता बोलले बरोबर. तर परवा कुठे इथे शनिवारला मेळावा झाला आमच्या मेवण्याचा बाबांना, आमच्या मेवण्याला सारख्या आठवणीच्या माझी का कुणास ठाऊक, राहून राहून राहून. परवा दिल्लीच्या जनरल मिटिंगला सुद्धा म्हणले, मला ते पत्रकारांनी सांगितलं, साहेब तुमची मला आठवण मेवण्याने काढली द्या. काय म्हणले ते आता गेले, आता ते नाही, तुम्ही काय काळजी करू नका, कुठे गेलो आहे की इथे. आणि म्हणजे परवा शेरेवाडीच्या सोळांकूरचा टोल नाका बंद केला. काय कसला टोल नाका होता तुला? तेव्हा मी कुणाला टोल घेतला होता कुणास ठाऊक. अहो के पी साहेब, सोळांकूरचा टोल नाका नव्हता के पी साहेब. किती बोलता माझ्यावर के पी साहेब, कुणा कुणा बोलता के पी साहेब, सगळे आता एका जागी येणे साहेब के पी साहेब, सगळ्यांना बोलता, माझ्यावर कमीत कमी बोलू नका. अतिशय आनंदासारख्या प्रामाणिकपणाने काम गेली पंचवीस तीस वर्ष मी तुमचं केले के पी साहेब. आणि मला तुम्ही टोल नाका म्हणता, साहेब टोल नाका नव्हता, ते सोळांकूरचं.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.